MaharashtraLokNewsChannel.
येवला तालुक्यातील संकटमोचन सचिन भाऊ आहेर यांच्या पावसातही गावोगावी भेटी. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवला तालुक्यातील शेतकरी व कामगार लोकांच्या भेटी घेत लोकांना मदत कार्य करत आहेत. तालुक्यात पूरग्रस्त गावांना नुकसान झालेल्या शेतकरी मायमाऊली यांच्या मदतीला जात आहेत. प्रशासनाने व हवामान खात्याने आज रेड अलर्ट दिल्यामुळे जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. लासलगाव येवला मतदारसंघाचा विचार करत आपल्या कर्तृत्वामधून स्वतः सचिन भाऊ आहेर लोकांना धीर देत आहेत. असा हा शेतकरी नेता व नवयुवक तरुणांच्या मनातील उगवते पर्व खेडोपाडी इतक्या जोरदार पावसात शेतकरी लोकांना मदतीचा हात देत आहे. नदीकाठ व नाल्यांच्या परिसरातील नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. प्रशासनाने दिलेल्या धोक्याच्या इशाऱ्याचे पालन करावे. बचाव कार्य व आपत्कालीन उपाययोजनांसाठी स्थानिक प्रशासनाला सहकार्य करावे. आपली सुरक्षितता हाच आपला पहिलाच प्राधान्यक्रम आहे. आपल्याला जर काही अडचण, धोका वाटल्यास आमच्याशी संपर्क साधावा. येवला तालुक्यातील युवा नेते सचिन भाऊ आहेर, आपला हितचिंतक पाठीराखा सचिन भाऊ आहेर, मित्रमंडळ, सरपंच पारेगाव, येवला तालुका कृषी बाजार समिती संचालक, कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.